सुंदर, अप्रतिम, मनमोहक सौभाग्य अलंकार मंगळसूत्र महोत्सव शंभर टक्के जीएसटी फ्री. मयूर अलंकार, सराफ बाजार आणि गंगापूर रोड, नाशिक.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
येथील खासगी सावकार कैलास कुंडलवाल याच्यासह मुलगा रोहित आणि निखिल या तिघांविरोधात तीन गुन्हे दाखल होते. आता अंबड पोलिसात या तिघांसह मुलांची आई यशोदा कुंडलवाल यांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. तीन लाख रुपयांची तब्बल दहा लाख रुपये वसुली करून देखील पत्नीला पिस्तुलाचा धाक दाखवत डांबून ठेवत अश्लील चाळे करत विनयभंग केला आणि पंधरा लाखांची खंडणी मागितल्याची तक्रार सिडकोतील रहिवाशांना केल्यानंतर हा गुन्हा दाखल झालेला आहे. गेल्या आठ दिवसात कुंडलवाल पिता पुत्रांविरोधात भद्रकाली, गंगापूर आणि panchvati पोलीस ठाण्यात खंडणी, धमकावणे, विनयभंगाचा गुन्हा दाखल झालेला आहे. माऊली लॉन्सजवळील फॅब्रिकेशन व्यावसायिकाच्या तक्रारीनुसार दोन हजार एकोणावीसमध्ये कोविड काळात कुंडलवालनं आम्हाला एक वर्ष मुदतीसाठी जुलै दोन हजार एकोणीस रोजी तीन लाख रुपये देताना दर महिन्याला पंधरा हजार रुपये असे पाच टक्के दरानं पैसे देताना त्यांनी कोरे चेक, आधार कार्ड घेतले. वर्षभर नियमित व्याजासह परतफेड करताना जुलै दोन हजार वीसच्या पहिल्या आठवड्यात रोहित, कैलास आणि निखिल या तिघांनी दुकानावर तीन लाखांची मुद्दल आणि त्यावर दोन लाख व्याज मागितले. थेट पिस्तूल लावून तुम्हाला संपवायला वेळ लागणार नाही, तुम्ही आमचं काहीच करू शकत नाही, आमची वरपर्यंत पोहोच आहे अशा शब्दात धमकी दिली. मात्र कुंडलवाल विरोधात तीन गुन्हे दाखल झाल्यावर पोलिसांनी आवाहन केल्याचं समजताच अंबड पोलिसात ही तक्रार दाखल करण्यात आलेली आहे. तर पत्नीचे केस ओढून नेत तिच्याशी अश्लील चाळे करत पिस्तूलचा धाक दाखवून खोलीत डांबून ठेवण्यात आलं. पत्नीचे दागिने गहाण ठेवून दहा दिवसांनी यशोदा कुंडलवाल यांना पैसे दिल्यावर तिला सोडण्यात आलं. डिसेंबर दोन हजार चोवीस पर्यंत एकूण नऊ लाख दहा हजार रुपये देऊन देखील जानेवारी आणि फेब्रुवारी दोन हजार पंचवीस मध्ये पंधरा लाखाची मागणी केली. रक्कम दिल्याचा हिशोब दाखवला असता दोघांना येथेच ठोकू अशी धमकी देत गल्ल्यातून बारा हजार रुपये काढून घेत मारहाण केल्याचं तक्रारीत म्हटलेलं आहे. तर प्रभाग आठ मधून महापालिका निवडणूक लढवण्यासाठी आरोपी रोहित आणि त्याची आई यशोदा यांची तयारी देखील सुरू होती असं देखील पुढे आलेलं आहे. Bureau report, Nashik news, Nashik.